नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक विठ्ठलाचे भजन. भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली, भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. रेडमुखी वेदा त्याने बोलायला लाविले, रेडमुखी वेद त्याने बोलायला लाविले, रेडमुखी वेद त्याने बोलायला लाविले. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. निर्जीव भिंत त्याने चालवून दाविली, निर्जीव भिंत त्याने चालवून दाविली, निर्जीव भिंत त्याने चालवून दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. मुक्ताईने पाठीवरती मांडा भाजून दाविला, मुक्ताईने पाठीवरती मांडा भाजून दाविला, मुक्ताईने पाठीवरती मांडा भाजून दाविला. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. तुका म्हणे इंद्रायणी गाथा कोरी दाविली, तुका म्हणे इंद्रायणी गाथा कोरी दाविली, तुका म्हणे इंद्रायणी गाथा कोरी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली, भक्तीची वाट आम्हा संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर महाराज की जय.